Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील वडाचीवाडी, औताडेवाडी या भागांमध्ये अजूनही सर्व सोयीसुविधा पुरवल्या नसल्यामुळे ग्रामीण भागामध्ये अधिकाधिक काम करावं लागेल आणि ते आमच्याच माध्यमातून केलं जाईल असा विश्वास भाजपचे उमेदवार अतुल तरवडे आणि जीवन जाधव यांनी व्यक्त केलाय. आज वडाचीवाडी आणि औताडेवाडी परिसरातील सर्व वाड्यांवर जाऊन मतदारांच्या यावेळी केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या योजनांबरोबर पुणे महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक भाजपाच्या विचाराचेच द्यावेत असं आवाहनही अतुल तरवडे आणि जीवन जाधव यांनी मतदारांशी बोलताना व्यक्त केलंय.
नक्कीच आता दोन ते तीन दिवस झाले की मला स्वतःहून लोक येऊन भेटतायत, लोक मला आशीर्वाद देत आहेत की दादा तुम्ही आता काळजी करायची नाही, तुमचा विजय हा नक्की आहे. पण मी त्याकडे त्या ठिकाणी पाहतोय की मी अतिशय चांगल्या पद्धतीचं ही इलेक्शन त्या ठिकाणी मी लढतोय. मी त्या ठिकाणी लढत असताना मी लोकांच्या समोर ह्या भागामध्ये जे सगळ्यात मोठा पाण्याचा आणि ह्या डीपी रोडचा जो प्रश्न या भागामध्ये जो आहे त्याच्यावरती मी पूर्णपणे अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे. कोणत्या सर्वे नंबर मधनं कोणत्या ठिकाणी डीपी रोड आहे ह्याची पूर्णपणे मी माहिती घेतलेली आहे. त्याचं ड्रॉइंग मी त्या माझ्याकडे तयार केलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे उंडरी, होलेवस्ती, कडनगर आणि ह्या ज्या बारावाड्याच्या जोडलेल्या आहेत या भागामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची. त्या पाण्याच्या समस्येसाठी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन जे महानगरपालिकेने या भागामध्ये तीन टाक्यांचं नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनाच्या माध्यमातून पुढल्या सहा महिन्यामध्ये मी येथील सर्व स्थानिक नागरिकांना प्रॉमिस केलेलं आहे, त्यांना मी आशीर्वाद घेतलेले आहे, त्यांचे की सांगितलेलं आहे की भविष्याच्या काळामध्ये सहा महिन्यामध्ये अतिशय लवकरात लवकर जेवढं मला शक्य होईल तेवढं तुम्हाला सगळ्यांना ट्वेंटी फोर बाय सेव्हनच्या योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सर्व सोसायटी धारकांना देखील या ह्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी मी करणार आहे. कारण म्हणजे त्यांचे जे अवैध धंदे व्यवसाय त्यांच्या त्या ठिकाणी होता, यापूर्वी त्यांनी अनेक लोकांची गोरगरिबांची घरं त्या ठिकाणी पाडलेली आहेत. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकांचे पाण्याची कनेक्शन त्या ठिकाणी तोडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अशी अनेक चुकीची कामं जुना आमचा महमदवाडी, सय्यदनगर या भागामध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. त्यांनी बऱ्याच प्रकारची लोकांवरती दहशत निर्माण करण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून ही जनता माझ्या पाठीशी अतिशय नम्रपणाने मी ह्या भागाचा चांगला विकास करीन यासाठी माझ्या पाठीशी उभी राहणार आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगावं वाटतं. धन्यवाद.
या भागामध्ये आमच्या इथे सगळ्यात आधी पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज नाहीये, रस्ते लहान आहेत, ट्रॅफिक त्यामुळे आमच्याकडे जास्त आहे. म्हणजे ज्या शहरासाठी असणाऱ्या बेसिक नेसेसिटी आहेत त्या इथे नाही आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं इथून पुढे सांगायचं तर वडाच्यावाडी आणि या अवताडवाडी या भागामध्ये फार सारे डंपर चालतात आणि त्यामुळे धुळीचाही प्रश्न फार मोठा इथे आहे. परंतु या या सगळ्यासाठी काम करण्याचं विजन हे भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि नुसतं विजन नाहीये तर ते विजनला पाठबळ देण्यासाठी निधी आणायची ताकद आम्ही सर्व उमेदवारांमध्ये आहे आणि त्यामुळे तो निधी आणून आम्ही काम करून घेऊ शकतो. त्याच वेळी समोरचे जे लोक आहेत, समोर आम्ही नाव नाही घेणार, सगळेच जण त्यांची अवैध बांधकामं असतील, त्यांचे इतर भ्रष्टाचाराचे मुद्दे असतील, हे घेऊन सुद्धा आम्ही जनतेच्या पुढे जाणार आहोत. कारण गेले इतके वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये राहून त्यांनी काय केलंय हे आम्हाला लोकांना आता दाखवायचं आणि लोकांनाही माहिती देखील आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या मागे लोक नक्कीच उभे राहणार आहेत आणि सुशिक्षित मतदार आहे तो मतदानाला उतरणार आहे आणि अशा वेळेस किती जनशक्तीचा तुम्ही वापर केला तरी भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार हे नक्की निवडून येणार आहेत.
या ठिकाणी जनतेच्या प्रश्नासाठी गेली पस्तीस वर्ष मी झगडतोय. ते झगडत असताना माझं मोहम्मदवाडी गाव असेल आणि बाजूच्या त्या सगळ्या गावांचा उल्लेख बारावाड्या म्हणून असा केला जातो, त्या गावांमध्ये पाण्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये जवळजवळ सत्त्याण्णव पासून सव्वीस सत्तावीस वर्षाची बोंब आहे. तिथं ज्या कारभाऱ्यांनी काम केलं त्या कारभाऱ्यांनी आतापर्यंत ते प्रश्न तसेच ठेवले. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष पाण्याचा प्रश्न तसाच आहे. रात्री दोन दोन वाजता महिलांना पाणी भरावं लागतंय. ड्रेनेज वीस वीस पंचवीस वर्ष बदललं जात नाही. म्हणजे ते प्रश्न तसेच पडून आहेत. आता आम्हाला त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायचं आहे. म्हणून साठी आम्ही पिण्याच्या पाण्याच्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीनं ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना आणून जे काम केलं ती योजना पूर्णत्वास न्यायची आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करायच्या, ज्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे पूर्वी असणारे जे नगरसेवक आहेत, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ज्यांनी नगरसेवक म्हणून पद भोगलं, त्यांनी त्या ठिकाणी ज्या अडचणी आल्या त्या करता दूर करायला पाहिजे होत्या. तीन ठिकाणी ती येणारी चोवीस इंची लाईन अडवली गेली, ते त्यांना काम करता आलं नाही, ते काम आम्हाला करायचंय. त्याच्यानंतर दुसरा एक विषय आम्ही नवीन योजनेचा हातामध्ये घेतलाय, ज्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या स्वाक्षऱ्या गोळा केल्यात. या ठिकाणी एकोणीसशे एकसष्ट साली जो पिण्याच्या पाण्याचा कॅनल हडपसरमधनं गेलाय तो पूर्वी आमच्या या बारावाड्याच्या भागातनं जाणार होता, परंतु राजकीय विरोधामुळे तो त्यावेळी इथनं जाऊ शकला नाही. परंतु चौसष्ट पासष्ट वर्षानंतर तो पुन्हा आमच्या भागातनं टनल रूपानं जातोय. मग तो टनल रूपानं जाणारा कॅनल आमच्या भागात असणारे बारा तेरा बंधारे, मग त्याच्यामध्ये आंबेगाव असेल, कात्रज असेल, कोंढवा असेल, वडाचीवाडी असेल, उंडरी असेल, पिसोळी असेल, होळकरवाडी असेल, हांडेवाडी असेल, वडकी असेल, या भागामधल्या तलावांमध्ये त्या टनलमधनं जाणारं पाणी त्याच्यामध्ये सोडायचंय आणि त्यांच्या खालच्या भागामध्ये जलशुद्धीकरण केंद्र करून पुणे शहराच्या पूर्व भागाला म्हणजे एक्केचाळीस नंबरचा प्रभाग, खालचा सोळा नंबरचा प्रभाग, या प्रभागांना पाणी त्यातनं दिलं जाऊ शकतं, अशी महत्वाकांक्षी योजनेचं प्लॅनिंग आम्ही केलंय. त्याच्यावरती पंचवीस हजार लोकांच्या सह्या गोळा केल्यात आणि त्या सह्यांचं निवेदन माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिलंय. आणि येणारी महानगरपालिका जिंकल्यानंतर पहिलं काम आमचं त्या योजनेच्या मुळामध्ये जाऊन ती योजना पूर्ण करणं आणि या जनतेला पिण्याचं पाणी देणं हे आमचं सगळ्यात मोठं विजन आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.